आयकॉन पॅराडाईज शाळेमध्ये शाडू मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा संपन्न. विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित Icon Paradise English School and Junior College पैठणमध्ये मराठवाडा साहित्य परिषदेचे संचालक संस्थापक प्राध्या प्राध्यापक संतोष पाटील तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली दशसूत्री कार्यक्रमांतर्गत शनिवार दप्तरमुक्त शाळा कृषीयुक्त कृतीयुक्त प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळण्यासाठी प्राचार्य आर बी रामावत यांच्या नेतृत्वाखाली शाडू मातीपासून गणपती बनवून प्रदूषणमुक्त गणेश उत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कला शिक्षक राजेश्वर जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी आनंदाने शाडू मातीपासून गणपती बनवण्याच्या कार्यशाळेमध्ये सहभाग घेतला. प्राचार्य आर बी रामावत यांनी सांगितले की विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळावा तसेच प्रदूषणमुक्त गणेश उत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी व विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा या उद्देशाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. शाडूच्या मातीचा गणपती हा एक पर्यावरणपूरक पर्याय आहे, जो सहज विरघळतो आणि पर्यावरणाची हानी टाळतो. या मातीच्या मूर्ती नदीच्या गाळापासून बनवलेल्या असतात आणि त्या रसायनमुक्त असल्यामुळे विसर्जनानंतर मातीचा वापर झाडे लावण्यासाठी किंवा बागकामासाठी करता येतो. प्लास्टर ऑफ पॅरिस पी ओ पीच्या तुलनेत शाडूची माती अधिक सुरक्षित आणि आरोग्यासाठी चांगली असते. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांमध्ये गणपती बनवताना प्रचंड उत्साह दिसून आला. विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून अत्यंत सुंदर गणपती मूर्ती बनवल्या व आपल्या घरी शाडूच्या गणपती बसून प्रदूषणमुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचा संकल्प केला. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी doctor Jalindar Yewale, Sarika Dhokte, Asha Avadhoot, Priyanka Gaikwad, B R Pathan, P B Patkal, S C Aurange, Mahendra Narke, Nilesh Deshmukh, Rishikesh Navthar, Amrish Gaikwad आदींनी विशेष असे परि परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.